हॅलो, कसे आहात सगळे? मी कृष्णा स्वागत करतो तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एक अशा अभिनेत्याबद्दल जाणून घेणार आहोत जो अभिनेता, संगीतकार,
गालावर खळी, डोळ्यात धुंदी, ओठावर फुले लाली गुलाबाची. कधी कुठे कसा तुला सांग भेटू, वाट पाहतो मी एका इशाऱ्याची. जाऊ नको दूर तू, अशी ये समोर तू.
तो म्हणजे YASHOMAN APTE. YASHOMAN आपटेचा जन्म तीस नोव्हेंबरला मुंबईच्या विले पार्ले या ठिकाणी झाला. YASHOMAN APTE यांचे शिक्षण मुंबईतच झाले आहे. YASHOMAN आपटेंनी त्यांचे शाळेचे शिक्षण हे पार्ले टिळक हायस्कूल या शाळेमध्ये मराठी मीडियममधून केले आहे आणि ज्युनियर कॉलेजचे शिक्षण एम एल डहाणूकर कॉलेज इथून केले आहे. YASHOMAN APTE यांच्या वडिलांचे नाव विवेक आपटे आहे. ते लेखक आहेत. यशोमानला एक मोठा भाऊ देखील आहे ज्याचं नाव अभिमान असे आहे आणि ते गिटारिस्ट म्हणून काम करतात. खरं तर यशोमानचा आपल्याला पुढे जाऊन अभिनेता व्हायचा आहे असा काही विचार नव्हता, पण एके दिवशी कॉलेजमध्ये त्याला दोन मुलींनी अप्रोच केले आणि त्याला विचारले,
कॉलेज फेस्टमध्ये अभिनय करण्याची इच्छा आहे का?
यशोमाननी एकाही मिनिटाचा विलंब न करता त्यांनी हो उत्तर दिले आणि तेव्हा यशोमानचं पहिल्या नाटकामध्ये त्याने पार्टिसिपेट केलं. जेव्हा यशोमाननी कॉलेजमध्ये त्याचं पहिलं नाटक केलं त्यानंतर त्याला नाटकामध्ये इंटरेस्ट यायला लागला. नंतर त्यांनी भरपूर एकांकिका नाट्यामध्ये काम केले. दोन हजार पंधरा साली आलेले झोपाळा हे नाटक यशोमानसाठी खूप महत्त्वाचं ठरलं, कारण हे नाटक महाराष्ट्रभर खूप गाजलं. YASHOMAN आपटेने मुंबईच्या युथ फेस्टिवलमध्ये तब्बल पाच पारितोषिक मिळवले आहे. YASHOMAN आपटेने फोटोकॉपी या चित्रपटातून मराठी चित्रपटांमध्ये पदार्पण केले आणि त्यानंतर पस्तीस टक्के काठावर पास यामध्ये देखील काम केले आहे आणि त्यानंतर कलर्स मराठीवरील आवाज या मालिकेत देखील काम मिळाले आणि त्यानंतर दोन हजार सतरामध्ये झी युवावरील PHULPAKHRU या मालिकेमध्ये यशोमानला ॲज अ मेन लीड म्हणून काम करण्याची संधी मिळाली. त्यानंतर यशोमाननी सोनी मराठीवरील श्रीमंता घरची सून या मालिकेत देखील काम केले आहे. नंतर सोनी मराठीवरील सिंगिंग स्टार ह्या कार्यक्रमामध्ये देखील तो रनरअप ठरला. तसेच यशोमाननी दोन म्युझिक व्हिडिओ देखील केले आहे. एक म्हणजे शुक्रिया आणि दुसरी म्हणजे तू इथे जवळ राहा. आणि आता सध्या यशोमान स्टार प्रवाहाच्या SHUBHVIVAH या मालिकेमध्ये आहे. आणि तुम्हाला यशोमानची कोणती भूमिका आवडते हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि फीडबॅक द्या कमेंट सेक्शनमध्ये. तर भेटूया पुन्हा एकदा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, लाईफ एन्जॉय करा.